एल्गार भूमिपुत्रांचा. तानसा वैतरणा प्रकल्पग्रस्त समितीचा कृतज्ञता सोहळा, विश्वनाथ पाटील यांच्या जनसामान्य नेतृत्वाचा सन्मान. तानसा वैतरणा प्रकल्पामुळे विस्थापित झालेल्या भूमिपुत्रांच्या न्याय हक्कासाठी गेल्या अनेक वर्षांपासून सातत्याने संघर्ष करणारे कुणबी सेना महाराष्ट्र राज्याचे प्रमुख विश्वनाथ पाटील यांच्या जनसामान्य नेतृत्वाचा सन्मान करण्यासाठी तानसा वैतरणा प्रकल्पग्रस्त समितीच्या वतीने कृतज्ञता सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. सुमारे 25 वर्षांपूर्वी विश्वनाथ पाटील यांनी कुणबी सेनेची स्थापना करून तानसा वैतरणा प्रकल्पग्रस्तांच्या प्रश्नांना संघटित स्वरूपात वाचा फोडली. त्यांच्या ठाम व लढवय्या नेतृत्वाखाली झालेल्या आंदोलनामुळे 950 पेक्षा अधिक भूमिपुत्रांना बृहन्मुंबई महानगरपालिकेत कायमस्वरूपी नोकऱ्या मिळाल्या. तसेच लगतच्या सुमारे 100 गावांना पिण्याच्या पाण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यास महानगरपालिकेला भाग पाडण्यात आले. या कृतज्ञता सोहळ्यात प्रकल्पग्रस्तांच्या प्रलंबित व ज्वलंत मागण्यांवर विशेष भर देण्यात आला. यामध्ये प्रकल्पग्रस्तांना वारसा हक्काने महानगरपालिकेत नोकरी, प्रलंबित प्रकल्पग्रस्तांसाठी स्वतंत्र भरती प्रक्रिया, मुंबई महानगरपालिकेच्या जलवाहिनी लगतच्या गावांसाठी आरोग्य, शिक्षण व दळणवळणासाठी रस्त्याची सुविधा, तसेच महानगरपालिकेतील प्रकल्पग्रस्त कामगारांना जुनी पेन्शन योजना लागू करावी या प्रमुख मागण्या मांडण्यात आल्या. यावेळी बोलताना विश्वनाथ पाटील यांनी भूमिपुत्रांच्या हक्कासाठी सुरू असलेला हा लढा थांबणार नाही, न्याय मिळेपर्यंत संघर्ष अधिक तीव्र केला जाईल असा ठाम निर्धार व्यक्त केला. कृतज्ञता सोहळ्यास मोठ्या संख्येने प्रकल्पग्रस्त, कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. उपस्थितांनी विश्वनाथ पाटील यांच्या नेतृत्वाबद्दल कृतज्ञता व्यक्त करत त्यांच्या पुढील संघर्षाला जाहीर पाठिंबा दिला. या कार्यक्रमाचे आयोजन विकास गोदडे, महेश राणे, शरद गोरे, सुदर्शन गोदडे, कैलास संघ, तुषार निपुर्ते, प्रदीप गायकवाड व कैलास भोईर यांनी केले होते. कार्यक्रमास प्रमुख मान्यवर म्हणून सावंत, प्रमोद गुहे, काशीनाथ तिवरे, राजूभाऊ चौधरी व तानाजी मोरे उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक योगेश निपुर्ते यांनी केले तर सूत्रसंचालन दिनेश पाटील यांनी केले.
माननीय श्री विश्वनाथजी पाटील साहेबांचा. विश्वनाथ पाटील साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
सर्व समाज एकत्र आला, ही आघाडी बहुजनांची. एकत्र होऊन लढत देऊ, इच्छा कुणबी सेनेची. कुणबी राजा झाला जागा म्हणे, एकत्र येऊन लढा.
सत्कार होत आहे या ठिकाणी, याचे आभार कोणाचे म्हणाल तुम्ही? तुकाराम मुंडेंचे म्हणाल की ह्या प्रकल्पग्रस्तांचे म्हणाल, काय सांगाल?
नाही, प्रकल्पग्रस्तांचा मी नेहमीच ऋणी राहीन. याचं कारण असं आहे की ज्या वेळेला हा लढा आम्ही सुरू केला तानसा वैतरणाच्या संबंधामध्ये भूमिपुत्रांना न्याय मिळण्याचा, त्यावेळेला असं कोणालाही गॅरंटी नव्हती आणि मी काय त्यावेळेला एवढा मोठा पुढारी नव्हतो की माझ्यावर कोणी विश्वास ठेवावा. 10 वर्ष माझ्याबरोबर आंदोलनामध्ये हे लोक टिकले, त्यांच्या जमिनी गेल्या होत्या. मी नम्रतेने सांगतो की ह्या लोकांनी साथ नसती दिली तर आत्ता हा दिवस उजाडला नसता. आणि मी सत्कार घेण्यासाठी या ठिकाणी नाही आलो, कृतज्ञता समारंभ ठेवला म्हणून मी आलेलो.
पण तुकाराम मुंडेंनी प्रश्न उचलला आहे, प्रकल्पग्रस्तांचे दाखले मागितलेत आणि म्हणूनच ही सभा झाली, काय सांगाल?
तुकाराम मुंडे हे कर्तव्यदक्ष अधिकारी आहेत, आम्ही त्यांना मानतो, परंतु त्यांचीही मी व्यक्तिगत भेट घेऊन या विषयाच्या संबंधामध्ये जी अडचण तयार झालेली आहे ती अडचण तयार होऊन आमच्या प्रकल्पग्रस्तांना जर याच्यातून कुठे बाहेर म्हणजे कुठे जर अन्याय होणार असेल तर तो अन्याय मी होऊन देणार नाही.
अजून किती प्रकल्पग्रस्त आहेत का त्यांना नोकरी नाही मिळाली?
माझ्या अंदाजाने फायली राहिलेले असे काहीतरी एक 50 ते 60च्या
चला मंडपाने खुर्च्या घेऊन जा जरा तिकडे.
आणि त्यांच्यासाठी त्यांनी टेक्निकल उत्तर आम्हाला देता कामा नये, त्यांनी स्पेशल दृष्टी त्यांनी काढली पाहिजे. ना आता मला त्याचा थोडा विचार करावा लागेल, जरा अजून काही टेक्निकल गायडन्स पण घ्यावा लागेल त्याच्यामध्ये.
साहेब, कुंदे ते आगई जो रस्ता झालेला आहे, डांबरीकरण झालेलं आहे, गेले 2 वर्ष झाले त्याचं डांबरीकरण झालंय, साईडपट्टी न झाल्यामुळं अनेक अपघात होत आहेत, याबाबत काय सांगाल आपण? काय आवाज उठवाल का यासाठी?
नाही, लवकरच आम्ही आता मी इथं भोजन आटोपल्याबरोबर आम्ही एक मिटिंग करणार आहोत. प्रकल्पग्रस्तांच्या मिटिंगमध्ये त्याचा काही सत्कार समारंभ आज होता, त्याच्यात मी काही विचार केला असा व्हायला नको. आम्ही ह्या ठिकाणी बसणार आहोत आणि बसून आम्ही निश्चितपणाने कृती कार्यक्रम आम्ही हातामध्ये घेणार आहोत.
अजितदादांच्या अपघाताची आपण शंका उपस्थित केली, काय सांगाल?
नाही, शंका तर मी नाही केलेली व्यक्त, ती प्रत्येक विचारवंत आज मोठमोठे लोक आहेत ते शंका व्यक्त करतात. याचं निरसन करणं हे सरकारचं काम आहे.
हां.
याचं निरसन करणं हे सरकारचं काम आहे. सरकारने ब्लॅक बॉक्समध्ये नेमकी काय आहे हे सांगितलं पाहिजे. नाही, रोज किती चर्चा घडून आणणार तुम्ही? जेवढी चर्चा घडत राहणार तेवढा तो विषय संशयामध्ये राहणार.
संशयास्पद वाटतं तुम्हाला?
आता जे काही आपण ऐकतो त्याच्यातून निश्चितपणे संशय वाटतो.
साहेब, आपलं पुढचं आता तुम्ही सांगितलं भाषणामध्ये की 5 वर्ष मी देणार आहे, आपलं पुढचं काय म्हणजे गणित असणार आहे?
मी जमीन, पाणी, रोजगार आणि विकासाच्या प्रश्नावर अथकपणे भांडणारा एक कार्यकर्ता आहे. मला अनेक प्रलोभनं मिळाली, कुठल्याही प्रलोभनाला मी कधीही बळी पडलेला नाही. मी जनतेची साथ हाच माझा खऱ्या अर्थाने शेवटचा एक इच्छा आहे की जनतेच्या बरोबर राहणे.
पुढचं विजन काय आता? कुठले आंदोलन असतील पुढच्या आपली?
माझ्यासमोर आंदोलन आता वाढवण बंदर ही सगळ्यात मोठी समस्या आहे.
हं.
हां, त्यासाठी ज्या ॲक्विजिशन चाललं आहे सरकारकडून ते चिंताजनक आहे.
हं.
ते ॲक्विजिशन म्हणजे दोन्ही जिल्ह्यामध्ये चाललेलं आहे.
हं.
शेतकऱ्यांच्या जमिनी ज्या पद्धतीने लाटायला लावलेल्या आहेत भांडवलदार संघटना, भांडवलदार कंपन्यांनी, त्याच्यामध्ये ओव्हरहेड वायरवाले खावडा कंपनी आहे, त्याच्यामध्ये अदानी आहे, अंबानी ग्रुप आहे, त्याच्यानंतर रिलायन्सवाले आहेत, हे सगळे मोठे लोक आहेत ना.
हं. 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 हां.
त्याच्यामुळे आज कलेक्टर पण त्यांना घाबरतात, पोलीस घाबरतात.
हां.
आणि एवढंच नाही, त्यांना ते काम करण्यासाठी ते बोगस पोलीस नेतात. हां,
याविषयी मुख्यमंत्र्यांशी काय तुमची बातचीत झालेली?
मुख्यमंत्र्यांना कुठे टाईम आहे? मुख्यमंत्री तर सतत ते दौऱ्यातच आहेत ना, हेलिकॉप्टरच्या खाली उतरतात का मला इथून शंका वाटते.
तुम्ही मुख्यमंत्र्यांवर मगाशी टीका केली भाषणामध्ये, नेमकी म्हणजे कशासाठी पण?
केलीच पाहिजे ना. गरिबांची बाजू घ्या हे माझं म्हणणं आहे, भांडवलदारांची नका बाजू घेऊ.
विरोधकाची भूमिका आपण
नाही, विरोधक कुठं राहिलेत? नाही, मला सांगा ना तुम्ही.
आपण ती बाजू मांडतोय.
अहो, एवढी अतिवृष्टी झाली, एवढी अतिवृष्टी झाली, एवढ्या जमिनी गेल्या लोकांच्या, समृद्धी मार्गामध्ये गेल्या, अजून भात खरेदी सुरू नाही, भात खरेदी सुरू नाही.
आरएफओला जरा मेसेज द्या ना काहीतरी.
शेतकऱ्यांनी काय करायचं मला सांगा ना तुम्ही. काय विष प्यायचं का?
साहेब, एक प्रश्न, शहापूर तालुक्याची पाणी टंचाई, आपण शहापूर तालुका हा मुंबईचा पोशिंदा आहे, ठाणे जिल्ह्याचा पोशिंदा आहे, आपली जी हालत आहे त्याच्यावर काय काम करणार आहोत?
आत्ता शहापूरला भावली धरणातून पाणी आणण्याचा जो घाट घातलेला आहे हा बोगस आहे.
हं.
इथे माझे सहकारी पांडुरंगजी बरे आलेले आहेत.
हं.
भावली धरणात किती पाणी त्यांनी सांगावं.
हं.
जबाबदार कार्यकर्ते माझ्याबरोबर 40 वर्ष BJPचं काम केलेलं आहे त्यांनी.
हं.
बोला तुम्ही.
भावली धरणाचं इगतपुरीलाच पाणी पुरणार नाही. केवळ फक्त काही राजकीय यंत्रणा किंवा जगवण्याकरता पांडुरंग बरे बोलतोय मी, इगतपुरीचा कार्यकर्ता आहे. आणि साहेबांनी भावलीचा परिसर इकडं बोलण्याच्या अगोदर त्या परिसरावर धरणावर जाऊन स्वतः सगळी परिस्थिती पाहिली, धरणात किती पाणी आहे, खालच्या लोकांना किती अपेक्षा पाण्याची, परंतु तो काही शहापूरला घाट घातलाय पाणी आणण्याचा, धादंत खोटा आहे हा आणि ते पाणी येणार नाही. फक्त त्याच्यातून काय कमिशन निघेल किंवा काय पाईपलाईन होतील किंवा जे काही इन्फ्रास्ट्रक्चर कसं उभं राहील इथपर्यंत ठीक आहे, अशा प्रकारचं हे काम आहे. पण प्रत्यक्षात शहापूरच्या जनतेला ते पाणी मिळावं अशी प्रामाणिक भावना त्याच्यात कोणाची दिसत नाही आणि त्याचा अभ्यास पाटील साहेबांनी जागेवर जाऊन सुद्धा केला आहे. धरणाच्या
मी ह्या विषयावर स्पेशली पत्रकार परिषद येत्या 15 दिवसामध्ये घेणार.
भावली धरणाविषयी पत्रकार परिषद घेणार आहे.
हो, स्पेशली केवळ ह्याच विषयासाठी. तर करोडो रुपयाचा भ्रष्टाचार आहे, मी शहापूरला घेणार.
कुठे असणार आहे?